SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजप, शिवसेना, ठाकरे गट पाठोपाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत देखील महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडद्यामागे मोठ्या हालचाली घडत आहे. मनसे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. त्यासाठी मनसेने पहिलं मोठं पाऊल देखील टाकलंय. मनसेने पक्षरचनेत मोठे बदल करण्यास सुरुवात केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली काल मनसेची अतिमहत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज ठाकरे यांनी पक्षात नव्या पदांची स्थापना करत पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करत असल्याची घोषणा केली. याचवेळी राज ठाकरे यांनी नव्या पदांवर नियुक्त करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांची देखील घोषणा केली. त्यामुळे मनसे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत सर्वाधिक यश मिळवण्यासाठी मोठी रणनीती आखत असल्याचं स्पष्ट झालं आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांची मुंबई शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, तर यशवंत किल्लेदार यांची दक्षिण मुंबई शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कुणाल माईनकर यांची पश्चिम उपनगर शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. योगेश सावंत यांची पूर्व उपनगर शहर उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर हे नेते केंद्रीय समितीत असणार आहेत, तर अमित ठाकरे हे गट आणि शाखाध्यक्षांचे प्रमुख असणार आहेत. तसेच नितीन सरदेसाई यांना विभाग अध्यक्ष प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलंय.
मुंबईमध्ये नव्याने काही पदरचना आम्ही केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, आतापर्यंत पक्षामध्ये फक्त विभाग अध्यक्ष हे पद होतं, याच्यावरती एक शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष 3 आणि विभाग शहर अध्यक्ष 1. त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं शहर अध्यक्षपदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं होतं. कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते शीव सायन या विभागाची जबाबदारी यशवंत किल्लेदार यांच्याकडे देण्यात आली आहे. पश्चिमेकडचा भाग म्हणजे
पश्चिम उपनगर,
उपनगर, पण पश्चिमेकडचा म्हणजे गोरेगाव वगैरे हा सगळा हा कुणाल माईणकर यांच्याकडे देण्यात आला आहे. आणि या बाजूचा पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांच्याकडे उपशहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे बरेच लोक येतात त्याच्यामध्ये यादीमध्ये, मी तुम्हाला वरवरचे फक्त सांगतोय. जसं अविनाश अभ्यंकर आहेत, संजय चित्रे आहेत, शिरीष सावंत आहेत, असे बरेचसे. तसंच ठाण्यात केलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव एक गोष्ट बघतील, अभिजित पानसे एक गोष्ट बघतील, राजू पाटील एक गोष्ट बघतील, आमचे बाकीचे इतर जे आमचे सर्व लोक आहेत, हे वेगवेगळ्या विंग्स, गजानन काळे एक बघतील.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.